नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज बघा, आज कोणता दिवस आहे, स्पेशल डे आहे आज माझ्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता आता आज काय स्पेशल आहे ते. चला तर मी बघा आता काय तयारी करत आहे. तुम्हाला आता व्हिडिओवरून कळालंच, लक्षातच आलेलं असेल, कारण की पोस्ट वगैरे तर बघितलीच असेल तुम्ही आज, त्यावरून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की माझ्यासाठी आज स्पेशल काय डे आहे म्हणून. आज वैष्णवीचा वाढदिवस आहे, त्यासाठी ही तयारी करते करत आहे मी. बघा मी आता ही फुलांनी सजवतोय सगळं. तर मित्रांनो कसं सजवतोय मी बघा आता सगळ्यांनी. चला तर मित्रांनो बघा कशी वाटते तुम्हाला तयारी. आता मी फुलं पसरून घेतोय. आज सरप्राईज आहे वैष्णवीला, हे <laughs> सरप्राईज आहे. आता बघा वैष्णवीला मी सरप्राईज देणार आहे. तर बघा कशी छान तयारी करतोय मी. आवडते का तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, कसं वाटतंय तुम्हाला. आता हे स्पेशल सरप्राईज बरं का वैष्णवीसाठी तिच्या वाढदिवसानिमित्त. आता मी हा टेबल सजवलेला आहे बड्डेसाठी. बघा आता कसं सजवलेला आहे मी. आणि तुम्हाला खरं सांगू का, जर आपल्या आपल्यासाठी आपली जी बायको आहे ती किती करते, मग आपण तिच्यासाठी थोडं का होत नाही, फुल ना फुलाची पाकळी का होत नाही, आपण तिच्यासाठी काही ना काही केलं पाहिजे. बरोबर आहे की नाही मित्रांनो? त्यासाठी मी आज एक स्पेशल सरप्राईज आहे आता. हे कसं वाटतंय तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो बघा मी पूर्ण आता डेकोरेशन कंप्लीट केलेलं आहे. हा बघा वैष्णवीसाठी आणलेला मी स्पेशल केक. कसा वाटला तुम्हाला केक सांगा नक्की. छान आहे का? आहे छान आहे का केक बघा सगळ्यांनी. मस्त आहे ना केक?
मित्रांनो, आता मी तिला बोलवत आहे, कारण की मी तिला हे डेकोरेशन डेकोरेशनसाठी मी तिला तिच्या मैत्रिणीकडे पाठवलं होतं एक दहा पंधरा मिनटं. तर आता माझं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. आता तिला मी बोलवतोय. चला चला तर बघूया आपण. वैष्णवी, वैष्णवी
वा वाव, किती छान केलं.
ये.
Thank you. Wow wow, खरंच खूप खूप खरंच खूप खूप धन्यवाद.
सरप्राईज
खरंच मस्त डेकोरेशन केलंय सगळं. वाव, हो मस्त.
आवडलं ना तुला?
याच्यासाठी मला बाहेर पाठवलेलं होतं का?
हा, त्याच्यासाठी मी तुला तुझ्या मैत्रिणीकडे पाठव.
Okay, thank you so much, धन्यवाद. अहो धन्यवाद धन्यवाद, मस्त केलंय आणि खरंच केक पण छान आहे. मला केक पण नव्हतं दाखवलेलं आतापर्यंत.
छान आहे ना केक?
हो, केक पण मस्त आहे. Thank you so much, thank you Swara Veera.
चला तर मित्रांनो, करूया आपण बर्थडे सेलिब्रेट. बघा सगळ्यांनी
Mummy, mummy.
बस
Birthday celebrate.
Birthday celebrate.
Birthday celebrate.
चल फुक.
या तुम्ही पण या.
नाही नाही फुक ना, मी आहे समोर आहे तुझ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Vaishnavi, happy birthday Vaishni, happy birthday Vaishnavi,
Happy birthday to you.
धर.
happy birthday mama.
Birthday, Mama.
Thank you बेटा,
Happy birthday, Mama.
Thank you बेटा.
या सगळ्यांनी केक खायला.
आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीसाठी, हा सर्व यूट्यूब फॅमिलीसाठी पण
Happy birthday. Happy birthday to you, Mama.
सर्व यूट्यूब फॅमिली नक्की या सर्वांनी केक खायला.
Sister.
आणि खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
चला तर सगळ्यांनी केक खायला या.
तर तुम्ही बघितलंय की तुमच्या भाऊजींनी कसं सरप्राईज दिलंय मला. खरंच खूप छान सरप्राईज दिला, कारण की मला काही कल्पना पण नव्हती असं की एवढं छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. मला म्हणे की तू थांब बाहेर, आम्ही आहे. तोपर्यंत त्यांनी खूप छान डेकोरेशन केलं आणि खरंच खूप भाग्य आहे माझं की एवढं चांगलं म्हणजे लाईफ पार्टनर मिळाला आहे. कारण की माझ्या सुखादुखात तर सोबत ना, म्हणजे आपण म्हणतो की नवऱ्याने पाठीशी राहावं, पण ते माझ्या पाठीशी नसतात, माझ्या संकटामध्ये ते माझ्या पुढे असतात. खरंच खूप खूप भाग्य आहे माझं. आणि फक्त एकच प्रार्थना आहे देवाकडे की देवा त्यांना ना म्हणजे माझं आयुष्य त्यांना लाभू दे, असं एक देवाला प्रार्थना करते मी कायम. आणि तुमचं सर्वांचंही खूप खूप धन्यवाद, कारण की सर्वांनी म्हणजे एवढं सगळं प्रेम दिलंय मला की सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या, कोणी पोस्ट अपलोड केल्या, असं स्टेटस वगैरे ठेवले. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. नेहमी असंच सपोर्ट करा आणि आपल्या चॅनललाही खूप खूप तुम्ही सपोर्ट केला आहे आणि मी आशा करते यापुढेही तुम्ही असंच सपोर्ट करत राहाल. धन्यवाद सर्वांचे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. थांबवते मी.